याच्यामध्ये शिवसेनेने आमंत्रण दिलं का भाजपाने दिलं आमंत्रण ते अजून मी शोधतोय, अजून मला त्याची काही माहिती मिळाली नाही. पण कोणी आमंत्रण दिलं आणि काय ते बैठकीची कल्पना मला सकाळपर्यंत नव्हती, पण तरी कुजबूज आहे. पण त्याच्यामध्ये मी एक कार्यकर्त्याच्या भूमिकेत कायम असतो, त्यामुळे शक्यता वाटाघाटी माझ्या डायरीत नसतं. एक सरळ सरळ कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम माझ्याकडनं शंभर टक्के होणार आहे आणि निर्णय हे सगळे वरिष्ठ पातळीवर होणार आहेत. आज पहिली फेरी, अंतिम फेरीपर्यंत अजून दोन तीन फेऱ्या होतील आणि त्यामध्ये निकाल लागेल. आता सुरुवातीला आपल्या जागेची एक टेंटेटिव्ह म्हणजे नाही का काही चर्चा होईल आणि ते त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळं मी जाणं आणि न जाणं त्याने काही फरक पडणार नाही. पण एक शिवसेना म्हणून आज आमची बैठक आहे आणि त्या बैठकीचा निर्णय अंतिम बैठकीला निर्णयाला अजून बराच वेळ आहे, त्यामुळे त्यावेळेलाही जे काही आमची सूचना देतील ते वरिष्ठ पाळतील. म्हणजे मी गेलो नाही ना आलो काय नाही तर त्यांनी माझ्यामुळे काय फरक पडणार नाही, पण आमच्या सूचना हे त्या अंमलात आणल्या म्हणजे आमचा विषय तोच असतो ना कार्यकर्ता.
अ, अ, एकंदरीत तुम्हाला डावलण्यामागचं असं कारण वाटतंय, गेल्या काही महिन्यांपासून सत्ताधारी पक्षात असून देखील तुम्ही एक भूमिका मांडता सातत्याने सत्ताधारी पक्षातीलच काही नेत्यांबद्दल, त्यामुळे तुम्हाला दूर ठेवण्याचा प्रयत्न केलाय का असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही मला काहीच वाटत नाही, कारण मला परत इथून रस्त्यावर उभं राहायचं आहे, त्यामुळे मला एक वाटतं की रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला काय वाटण्यापेक्षा माझ्या अंगात माझ्या अंगात जे कार्यकर्त्यांचं रक्त भिनलेलं आहे, इथून चौकात गेलं की काम चालू माझं.
पण भाजपाची नाराजी तुम्हाला दिसते का?
नाही नाही मला नाराजी कोण नाराजी कोण माझ्यावर प्रेम करतं हा माझा विषय राहिला नाही. नाराजी कायम जनतेच्या हितासाठी जर नाराजी घ्यायची आहे तर कायम आपण नाराजी घेऊ, शेवटी जनतेचा प्रश्न आहे. आणि जनतेच्या ज्या वेळेला एखादा जिव्हाळ्याचा जनतेचा विषय असेल त्या वेळेला आपण विकृती बोलतो, कुठल्या पक्षावर बोलत नाही. आणि ज्यांची विकृती ती सिद्ध होती. म्हणजे आज जे मी आंदोलन केले किंवा काय माझी जी काही पुणेकरांची बाजू मांडायची किंवा एखाद्या समाजाची मांडायची किंवा पोर्शोकार असेल ह्याच्यामध्ये मी सातत्याने बाजू मांडली. पोर्शोकारमध्ये कालही तो मुलाचा वडील होता त्याचा जामीन नाकारला, दोन पोलीस अधिकारी निलंबित झाले, बंडतर्फे झाले, म्हणजे हा आपले यश आहे.
फेटाळून.
आणि जैन बोर्डिंगचं बोलायचं म्हटलं तर ती जागा परत जैन बोर्डिंगला मिळाली, हे माझं चुकीचंच नव्हतं.
मग यामुळे जाणीवपूर्वक डावललं जाते असं वाटतंय का?
नाही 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 मला कोण टाळलं टाळणं एवढं सोपं नाही मला, पण ते काय पक्षीय चर्चा असतात, त्यामुळं मला मी मला अजून जबाबदारी दुसरी दिली देतील, कारण एकच चर्चेमुळे काय सगळ्यांनी जावं असं काय होत नाही. त्याच्यामध्ये अजूनही पक्षाची अनेक कामं आता मी कार्यकर्त्यांमध्ये बसलो आहे, त्यानंतर अजून दिवसभर आहेत हे सगळे गेले तरी मला इथं कार्यकर्त्यांमध्ये बऱ्यापैकी रमायला पहिल्यापासून आवडतं, त्यामुळे ती नेत्यांची जी चर्चा ती नेत्यांची चर्चा होऊन जाईल.